कोपरगाव तालुक्यातील वेळापूर गट नंबर दोनशे वीस मध्ये तसेच इतर गटांमध्ये पुरातन पिढ्यान पिढ्या पीड़ा वर्षांपासून आदिवासी रहिवासात त्या जमिनी ते त्यांच्या नावावर आहेत तेथे शासकीय योजना सरकारी घरकुल जलमिशन योजना राबवल्या असून अशा अनेक प्रकारच्या शासकीय योजना राबवल्या गेलेल्या आहेत परंतु दोन दिवसापूर्वी काही महसूल अधिकाऱ्यांनी चक्क दोनशे वीस हाच गट नंबर रिकामा दाखवला असं चर्चेला उधान आल्यानंतर तर मंगेश अवताडे यांनी स्वतः या ठिकाणी कुटुंबांना भेट दिली असता या ठिकाणी सर्व जागा राहते असून आदिवासी समाज जमिनी कसत आहेत म्हणून मंगेश तहसीलदार महेशजी सावंत यांना निवेदन दिलं निवेदनात असं म्हटलं की संबंधित संपूर्ण जमिनीची मोजणी झाली नसून गट नंबर निश्चित नाही प्रशासनाला वनपट्टे वाटते वेळी नंबर गट जागा निश्चित नाही त्यामुळे बरेचसे आदिवासी जमीन गट नंबर दोनशे सतरा दोनशे सोळा मध्ये असून त्यांना दोनशे वीस मध्ये बसवलं जमिनीची मोजणी झाल्याशिवाय आदिवासींना व्यवस्थितपणे त्यांच्या जमिनी दिल्याशिवाय आणि गट नंबर निश्चित केल्याशिवाय आदिवासी जागेंवर कोणत्याही केंद्रातील अथवा राज्यातील सोलर विद्युत केंद्रासारख्या शासकीय योजना राबवू नयेत अन्यथा आदिवासींवर अन्याय झाल्यास एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य तसेच समस्त आदिवासी बहुजन समाज रस्त्यावर आंदोलन करेल असा इशारा मंगेश आवताडे यांनी केला आहे